हॅलो फ्रेंड्स, सो आपली बघा जी काही M B B S आणि B D S cap round थ्रीची जी काही नोटीस आहे ती परत एकदा आलेली आहे. कारण बघा, चॉईस फिलिंगची डेट झाली होती आणि डिक्ले जे रिझल्ट आहे, ओके, सो त्याचं डिक्लेरेशनची डेट आहे, सो ती पोस्टपोन झाली होती. सो त्यामुळे परत एकदा सी ई टी सेलनी आपल्याला इथे नोटीस दिलेली आहे. ठीक आहे, सो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ज्यांना कोणाला आता कॅप थ्रीची परत एकदा चॉईस फिलिंग्स आपल्याला अवेलेबल असणार आहे, सो बी डी एससाठी किंवा एम बी बी एससाठी तुम्हाला चॉईस फिलिंग करायची असेल तर seven two one nine five nine two zero six five या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मॅसेज करा. ओके, आणि बी डी बी डी एस नंतर B M S, B H M S आणि बी यू एम एस याचं देखील स्ट्रे व्हॅकन्सीसाठी सुद्धा चॉईस फिलिंग अवेलेबल आहे. ओके, सो बघा आता याच्यामध्ये re revise schedule for cap round three, okay, M B B S आणि बी डी एससाठी दिलं आहे. ठीक आहे, जो पोस्टपोन झालेला होता तशी एक नोटीस आलेली होती ऑलरेडी. ओके, सो बघा याच्यामध्ये काय सर्वात फर्स्ट की online registration and session apply. आता ज्यांनी पहिले रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्यांना आता परत करायची गरज नाही आहे. मग आता ज्यांचं कोणाचं राहिलं असेल रजिस्ट्रेशन समजा चुकून, सो ते इथे करू शकता परत रजिस्ट्रेशन. ठीक आहे, then नंतर आहे publication of revised combined seat matrix. So हे सुद्धा मीट मेरिट लिस्ट, सॉरी हा, सो मेरिट लिस्टसुद्धा रा लागणार आहे परत एकदा, ती आहे आपली सत्तावीस तारखेला, राईट. मग नंतर चॉईस फिलिंगसाठी परत एकदा आपल्याला तिथे चान्स दिलेला आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत. ओके, then नंतर आहे डिक declaration of cap round three. So याचं देखील सिलेक्शन लिस्ट आपल्याला लागणार आहे, ती म्हणजे तीस ऑक्टोंबरला. सो ही डेट इम्पॉर्टंट असणार आहे. ओके, then नंतर आहे फिजिकल जॉईनिंग, तर ती असणार आहे एकतीस तारखेपासून ते चार नोव्हेंबरपर्यंत आपली चॉईस फिलिंगची सॉरी फिजिकल जॉईनिंगची डेट ही असणार आहे. ठीक आहे, सो हे बघा आता हे जे आहे हे आपले M B B S आणि बी डी एसचे कॅप राऊंड थ्रीचे आहे नोटीस. ओके, ह्या डेटनुसार असणार आहे. सो परत एकदा तुम्हाला चान्स मिळाला आहे, ज्यांनी ज्यांनी चॉईस फिलिंगमध्ये बी डी एसच्या काही चुकी केली असेल, ओके, सो त्यांच्यासाठी हा चान्स प्लीज गमावू नका. तुम्हाला बी डी एस मिळू शकतं जर तुम्ही प्रॉपर चॉईस फिलिंग केली तर. दोन दिवस आहे आपल्याकडे चॉईस फिलिंगसाठी, so please properly choice filling करा. चॉईस फिलिंग नसेल समजत नसेल जमत तर मला तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करा, मी तुमची चॉईस फिलिंग बी डी एसची करून देईल. ओके, सो याचे जे काही रूल्स आहे कॅप थ्रीचे ऑलरेडी चॅनलवर आहेत, तुम्ही तिथे कॅप थ्रीचे रूल्स बघू शकता, कोण एलिजिबल आहे कोण एलिजिबल नाही आहे. Okay, so all the best तुम्हाला. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कारण असेच अपडेट्स चॅनलवर येत राहणार आहेत.